रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
स्थापना दिवस रामनवमीनिमित्त भाजपा कार्यालयात स्वर गोडवा. भारतीय जनता पार्टी स्थापना दिनाच्या तसेच श्री रामनवमीच्या निमित्ताने स्वरमयी शुभेच्छा, मराठी हिंदी भावगीत, भक्तिगीत, देशभक्तीपर चित्रपट गीतांसह श्रद्धेय माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या कविता असणारा सुरेल आविष्कार स्वर गोडवा हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात सादर करण्यात आला.
कार्यक्रमाची संकल्पना शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांची होती. गायिका सौ राधा घोसरवाडकर, गायक मनीष आपटे, गायक पद्माकर कुरकुटे यांनी दर्जेदार गाणी सादर केली. निवेदन संजय सातपुते यांनी केलं. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.